हॅलो, सगळे कसे आहात मंडळी? आणि आज खूप दिवसांनी तुमच्याशी असे समोरासमोर मी बोलतीये. बरेच दिवस बिझी बिझी रुटीन चाललं होतं. मी तुमच्याशी व्लॉग शेअर करते पण असं समोर बोलायला मिळत नव्हतं. तर जसं की सगळ्यांना माहिती आहे, sankrant आता येऊ घातली आहे. तर संक्रांतीसाठी रिटर्न गिफ्ट्समध्ये किंवा वाण म्हणून देण्यासाठी खूप ऑर्डर्स येत आहेत आणि त्या फुलफिल करताना माझी कुठेतरी दमछाक होती आहे <laughs> असं म्हणा. आज रविवार पेठेत मी गेले होते, म्हणजे जे पुण्यातलं मोठं मार्केट आहे जिथे होलसेलमध्ये गोष्टी मिळतात. आणि जर तुम्ही मला पहिल्यापासून बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल माझा छोटासा एवढूसा बिझनेस आहे. मी ज्वेलरी बनवते, ज्वेलरी आणि हँडमेड गोष्टी ज्या आहेत ते मी बनवते. आणि त्यासाठी खूप मटेरियल लागणार होतं, तर ते घेण्यासाठी मी सकाळपासून बाहेरच आहे. मी आता दुपारनंतर घरी आले, जेवले आणि थोडीशीच पडले असेल. आणि आता लगेच संध्याकाळचा स्वयंपाक, कारण आता म्हणू येईल शाळेत तर पहिला त्याला भूक लागेल, मग उत्तप्प्याचं पीठ वगैरे आहे तर मग ते करून देईन काहीतरी. आणि आज स्वयंपाकात मला करायचं आहे पालकाची आमटी, भात, त्याच्यानंतर चपाती आपली नेहमीप्रमाणे, आणि भाजीसाठी मी मे बी टोमॅटोची चटणी करेन, कारण ती झटपट होते. आणि एवढं सगळं करून मला पटदिशी कामाला बसायचं आहे, कारण वेळ कमी हाताशी. आणि तुम्हाला आमचं कॅलेंडर दाखवते. हे बघा, हे माझ्या बहिणीने दिलेलं कॅलेंडर आहे. तुम्हाला दिसतंय का? आनंद वास्तूचं कॅलेंडर आहे हे. एक मिनटं, मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, आनंदी वास्तूचं कॅलेंडर आहे. आणि दरवर्षी मी कालनिर्णय आणते, पण यावर्षी हे तिने दिलेलं आहे. आणि तिचं म्हणणं आहे असं आहे की ह्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी म्हणजे व्यवस्थित दिलेल्या असतात. तर आज तारीख आहे 8.
मार्गशीर्ष शुद्ध 12 आणि आता अमावास्या आहे 11 तारखेला, मग मार्गशीर्ष आपला संपेल आणि 15 तारखेला आहे sankrant. यावेळी दरवेळी 14ला असते, यावेळी 15ला आहे. सो बघूयात कसं कसं आहे. आणि ह्याच्या मागे पण कालनिर्णयासारखीच सगळी माहिती वगैरे आहे, राशी भविष्य किंवा एखादं काय म्हणतो आपण नुसका वगैरे सगळं आहे. चतुर्थी आहे, तर यावेळी चतुर्थी आलेली आहे, विनायकी चतुर्थी 14ला आहे आणि त्याच्यानंतर
29ला संकष्टी आहे आणि त्याचा पुण्यातला त्यांनी हे दाखवलं आहे ते 21-26, म्हणजे 9 वाजून I think 9 का 10, नाही 9च, 9 9:30 वाजताचा दरम्यान आहे ही.
बघू बघू कधी उठणार आहेस? हे बघू इकडे बघ. आमचा बोक्कू झोपलाय. कसं होतंय बोक्कू? किती वेळ झोपायचं? बोललेलं कळतंय पण उठायचं नाही हो की नाही? जाऊ झोप. आणि आज हे सामान आणलंय मी त्याच्याकडनं, नवीन वर्षाची डायरी आणली आहे. ही तुम्हाला गंमत सांगते, ही होती नवीन वर्षाची डायरी आणली आहे. तर आम्ही परवा डीमार्टला गेलो होतो, तर डीमार्टहून जी डायरी मिळाली आहे, म्हणजे घेणार होतो, ती 350 रुपयाला सेम डायरी, सेम, काहीही नाही, आपलं सगळं सेम होतं, साईज पण सेम होती आणि पॅटर्न पण सेम होता. डीमार्टला ही 325 रुपये समथिंग आहे आणि ही मला मार्केटला मिळाली आहे स्टेशनरीच्या दुकानात फक्त आणि फक्त I think ही छोटी आहे का ही छोटी, हां ही 70 रुपयाची डायरी आहे. You can believe, फक्त 70 रुपयाची डायरी आहे. आणि अजून एक डायरी आहे, ही आहे, ही बघ, ही 50 रुपयाची डायरी. काय आपण लिहायचं तर असतं, काय त्याच्यात क्लास वगैरे नाही, आपल्याला ऑफिसमध्ये न्यायची नाही आहे. मला फक्त माझं जे काही रुटीन आहे, म्हणजे not only routine, मला ज्या काही रोजच्या रोज कामं येतात किंवा जे काही करायचे टू do list वगैरे हे सगळं मला मार्क करण्यासाठी ती डायरी हवी होती. तर माझं काम झालेलं आहे. आणखीन बरंच सामान आणलं आहे, आता ते दाखवते मी तुम्हाला जेव्हा काढेन तेव्हा. 2 बॅग्स आहेत, पण मी काढेन तेव्हा ते दाखवेन. तोपर्यंत आधी स्वयंपाक करते, कारण मनू आला की मग त्याचा प्रोजेक्ट किंवा आता त्याची परीक्षा ऑन आहे, मग वेळ मिळणार नाही. सो बघूयात, दाखवते सगळं काढलं की मी. आता स्वयंपाकाला लागूयात पहिलं.
आणि आत्ता वाजलेत ऑलमोस्ट संध्याकाळचे 6 आणि मी ते स्वयंपाकाला सुरू केलं आहे. हा माझा फ्युचराचा कुकर आहे, अनेक वर्ष मी हा वापरतीये, अजूनही तो चांगल्या स्थितीत आहे, त्याच्यामुळे मी त्याला तसंच अजूनही यूज करते. आणि इथे मी तांदूळ घेतले आहेत, बासमती तुकडा आमच्याकडे खाल्ला जातो. तर तो 1 वाटी तांदूळ घेतला तर त्याला साधारण 2.5 वाटी पाणी लागतं, कारण जुना तांदूळ आहे. तर भात रोज सकाळ संध्याकाळ आमच्याकडे होतो, भातप्रेमी आम्ही आहोत आणि एक्सरसाइज वगैरे चालू असते, त्यामुळे भाताचा इतका असर नाही पडत. मी कोकणी असल्यामुळे भाताशिवाय माझं जमत नाही. फक्त आमच्याकडे कोकणात टोपात भात केला जातो, टोपात म्हणजे पातेल्यामध्ये, पण इथे मात्र पातेल्यात केलेला आवडत नाही, तर त्याच्यामुळे हा मी कुकरलाच करते आणि तो झटपटही होतो. फक्त कधी मच्छीची आमटी वगैरे असली की मग मी प्रेफर करते की मी स्वतःसाठी तरी किमान पातेल्यात भात शिजवते. आणि इथे मी तुरीची डाळ धुवून घेतली आहे आणि त्याच्यात मी आज घालणार आहे पालक. पालकाची आमटी करायची आहे. पालक आमच्याकडे मुलं सगळ्या प्रकाराने खातात, म्हणजे अगदी हाईड करून घालायची गरज नाही पडत. पालकाची भजी खातात, आमटी, पालक पनीर, त्याच्यानंतर पालक असं गरगट करतो ना आपण, तसंही खातात. तर इथे मी जवळजवळ अर्धी जुडी पालक घेतलाय, छोटीशीच जुडी आहे ही, आणि तो मी धुवून स्वच्छ मग चिरतीये, म्हणजे त्याच्यातले जे काही विटॅमिन्स आहेत ते तसेच राहतात. आणि तो मी घातलाय तुरीच्या डाळीमध्ये धुतलेला, त्याच्यामध्ये थोडेसे मी शेंगदाणे घालणार आहे कच्चे. उकडल्यावर शेंगदाणे खूप छान लागतात चवीला ह्याच्यामध्ये. आणि भातासोबत हे मी दोन्ही कुकरला लावणार, म्हणजे एक 10 मिनिटात हा कुकर होऊन जाईल. तर तोवर माझं पुढचं काम भाजीचं वगैरे होत राहील. आणि इथे तुम्हाला मोबाईलवर काहीतरी चालू दिसतंय, तर मला आवडणारी गाणी मी इथं प्ले करतेय. आत्ता घरी कोणीच नाहीये, म्हणजे आरू गेलाय खेळायला संध्याकाळचा आणि मनू शाळेमध्ये आहे, तर त्यासाठी घरात आहे तर कामाला आहेत दोघं जणही.
त्याच्यामुळे इथे मला बघणारा किंवा हे करणारा कोणीच नाहीये. मस्त मोठ्या आवाजात छानपैकी गाणी लावते मी, जेणेकरून एक मी टाईम एंटरटेनमेंट माझं होतं आणि सोबत माझं काम सुद्धा एका बाजूला चालू आहे. आणि अशी काही गाणी नाही आहेत की फार सिरियस मोडवर जातात, तुम्ही बघू शकत असाल. माझी एक प्लेलिस्ट आहे जी आता नवीन आहे, शाहरुख खानची जवानमधली ती आहे, त्याच्यानंतर पठाणमधली आहे, आणखीन अरिजित सिंगची प्लेलिस्ट आहे. तर अशी उडत्या चालीची गाणी मी यावेळी लावते. मला जुनी गाणीसुद्धा खूप आवडतात, फक्त जेव्हा मी काही सिरियस काम करत असते <laughs> तेव्हा मी ती लावते. आणि ही जेव्हा हे असलं फास्ट काम चालू असतं त्यावेळी फास्ट मोडची गाणी मी लावते. आणि व्लॉगसुद्धा बघते बरं का खूप, म्हणजे मला इंटरनॅशनल ब्लॉग बघायला खूप आवडतात. तर ते मी डाउनलोड करून ठेवते आणि मग जसे वेळ मिळेल तसे बघते. त्याच्यामध्ये मी रिकमेंड करेन, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्हीही बघू शकता. खूप छान आहेत, त्यातनं काहीतरी घेण्यासारखं आहे असे व्लॉग्स आहेत. आणि इथे आपल्या पालकाचं जे गरगट आहे ते उकडून झालेलं आहे, ते मी छानपैकी विस्करने पूर्ण ते मॅश करून घेते, म्हणजे कुठेही पालकाचा असा तुकडा दिसत नाही, पूर्ण ते एकत्र एकजीव होऊन जातं. आणि ते जिरे मोहरे मी फोडणीला घालते आणि त्याच्यात घातलाय चिरलेला लसूण. लसणाची फोडणी घातली की आमटीला खूप छान सुगंध येतो. आणि इथे कढीपत्ता होता माझ्याकडे तो तो घातलाय. चवीपुरतं मीठ, तिखट, हळद, जे काय आपला मसाला असतो ते सगळं घालायचं आणि मग त्यात आपलं घालायचं गरगट, की जेणेकरून त्याला एक छानपैकी 2 उकळ्या झाल्या म्हणजे आपलं गरगट तयार होतं. आता हे थोडंसं पातळ आहे तर मी त्याच्यात थोडंसं डाळीचं पीठ लावणार आहे, म्हणजे ते छानपैकी मिळून येईल एकदम. तर चवीपुरतं इथे मीठ घातलंय. तुम्ही ह्याच्यात चिंच गूळ सुद्धा घालू शकता. तर मी टोमॅटो घातला होता, तर मग टोमॅटो घातला म्हणून मी आता चिंच नाही घातली, मी तर फक्त गूळ घातलाय की ज्याने त्याला अजून एक छान चव येते. आवडत असेल तर घाला, पण गुळाची अशी काही गोड चव येत नाही, आमटीला छान चव येते एवढंच मी सांगू शकते. गोड आमटी मात्र लागत नाही ही.
आपण तिकडे जातो ना, नाही का पाणीपुरी आहे तिकडे.
मला छोटीशी जागी आणली मी. किती वाजता आले? 1:30 वाजता आले.
मनू शाळेतनं आलेला आहे. त्याची शाळा संध्याकाळी सुटते आणि बिचारा साधारण अर्धा पाऊण तास ट्रॅव्हल करून घरी येतो. पुण्याचं ट्रॅफिक प्रचंड वाढलेलं आहे सध्याला, त्यामुळे पर्याय नाही, त्याला व्हॅन आहे, त्याच्यामुळे तो घरापर्यंत व्हॅनवाला सोडतो. आणि इथे मी मशीन लावतीये. जसं की मी सांगितलं, मी दिवसभर घरी नव्हते, कामात होते, त्याच्यामुळे मला खरंच मशीन लावायला वेळच नाही मिळाला. त्याच्यामुळे आजची सगळी कामं संध्याकाळवर आलेली आहेत. नशीब आज माझं वर्कfromhome नाही आहे, म्हणजे गेला आठवडाभर हे काम बंद केलंय मी, कारण म्हणजे ब्रेक घेतलाय. एका मोठ्या पुस्तकाचं काम हल्लीच माझं संपलं. जवळजवळ 1.5-2 महिने मी एका पुस्तकावर काम करत होते, मग ते काम संपलं. पुस्तकावर काम करणं म्हणजे प्रूफ रिडिंग आणि पुस्तक पूर्ण लेखकाने रॉमध्ये दिलेलं असतं ते फायनल करून प्रिंटिंगला देणं, इथपर्यंत काम मी करते. आणि हे काम मी संस्थेसाठी करते. तर वर्कfromhome म्हणजे डेटा एंट्री वगैरे काम नाही आहे माझ्याकडे. हे पर्टिक्युलर माझं ह्याच्यात शिक्षण झालेलं आहे आणि मग मी हे काम करते आणि ते आहे. मग त्याचा मी सध्या ब्रेक घेतलाय, त्यामुळे ही बाकीची कामं मला करता येतात. आणि इथे मी पोळ्या लाटून घेतेय. म्हणजे माझा स्वयंपाक ऑलमोस्ट डन होईल. बाकी सगळं दोन म्हणजे एक भाजी, त्याच्यानंतर पालकाचं गरगट, भात आणि सगळं सलाड वगैरे कट करून झालेलं आहे. आणि अजून एक गंमत आहे, तुम्हाला डबा भरताना लक्षात येईल काय करते मी ते. आणि हे सगळं झाल्यानंतर ओटा वगैरे स्वच्छ करून मी भांडी घासायला घेईन, कारण आज दिवसभराची भांडी माझी तशीच आहेत. काही मी त्याच्यामध्ये केलेलं नाहीये. भांडी ला अजिबात हात लावलेला नाहीये, ती करायची. मग जेवून घेईन आणि मग मी माझं ज्वेलरीच्या कामाला बसेन. अगदी आत्तापर्यंत मी दमलेली आहे, पण ठीक आहे. आजचा दिवस आपल्याला उद्या मिळत नाही असं म्हणतात, त्यामुळे आजच्या क्षणी जेवढं काही करता येईल तेवढं करते. रात्री 6 तासाची किमान झोप माझी हवी एवढं मी डोक्यात ठेवते आणि मग मी कामं करते. खूप मल्टीटास्किंग सध्या आहे, पण हेच वय आहे. जर अजून मी वाट बघत बसले, अजून मुलं मोठी होतील आणि मग मी करेन किंवा मला वेळ मिळेल, तर असं होणार नाही. सगळ्या गोष्टी आपोआप पुढे जात असतात. तर मग मला सगळ्या गोष्टींना घेऊन पुढे जायचंय, सगळे कामं मला माझी करायची, ओळख बनवायची. त्यामुळे यूट्यूब, माझं workfromhome आणि ज्वेलरीचं असं सगळं एक बाल्यावस्थेत आहे तसं म्हणायला हरकत नाही. हळूहळू सगळंच मोठं होईल, तोपर्यंत वाट बघणं माझ्या हातात आहे. आणि इथे मी डबा भरतीये आणि 3 पोळ्या भरल्या, त्याच्यानंतर भात आणि त्याच्यानंतर मी जी टोमॅटोची चटणी केली होती, त्या टोमॅटोच्या चटणीत मी इथे दाण्याचा कूट घालते, त्याने खूप छान चटणी होते ही. थोडीशी पिंच ऑफ साखर आणि मीठ घालते, त्याच्यामुळे ती दाण्याची चटणी आणि सॉरी टोमॅटोची चटणी बॅलन्स होते. आणि इथे माझं जे पालकाचं गरगट केलं होतं किंवा आमटी केली होती ती झालेली आहे. आणि त्यासोबत एक गंमत म्हणजे मी इथं केलीत बटाट्याची भजी. बऱ्याच दिवसात काही तळण झालं नव्हतं, तर मी बटाट्याची भजी केली आहेत. आणि ह्याच्यात फक्त बेसन नाहीये, तर समप्रमाणात बेसन, कॉर्नफ्लोअर आणि तांदळाचं पीठ घालते, जेणेकरून बेसन जास्त पोटात जात नाही आणि थोडासा ओवा सुद्धा घालते. आणि हा डबा होता आमच्या दिरांसाठी, तर त्यांचा मुलगा म्हणजे आरू तो घेऊन गेला. रात्रीचे त्यांच्या घरी जेवतात, त्याच्यामुळे तो डबा घेऊन गेलेला आहे. आणि इथे मी मनूचा अभ्यास घेत बसली आहे, कारण त्याची पुढच्या वीकमध्ये एक्झाम आहे आणि थोडंसं तो लर्निंग करत होता, पाठांतर चाललं होतं. मग मला विचारणं म्हणजे रात्रीचा आमचा हा असतो उद्योग की दिवसभरात जे जे काही त्यांनी वाचलेलं आहे तर त्याचं मी ते रिपीट करून घेते. आणि मुलांसोबत तुम्हाला थोडा तरी वेळ द्यावाच लागतो. आरूचा जो अभ्यास आहे तो दुपारचा असतो आणि मनूचा रात्री असतो. दोघांच्या शाळा वेगळ्या आहेत आणि हे पण क्लास पण वेगळा आहे, त्याच्यामुळे दोघांचाही अभ्यास मला वेगवेगळा घ्यावा लागतो. आणि अशा प्रकारे त्याचा अभ्यास मी घेऊन झाल्यानंतर ह्यांना साईड बाय साईड फोन केला, तर हे अजून ऑन the way आहेत. हे आले की आम्ही तिघं पण एकत्र जेवणार होताच. आणि जेवण झालं की मग भांडी वगैरे आवरायची. आता वाजलेत 8:45, तर 9पर्यंत हे येतील, मग आम्ही जेवू सगळेजण. आणि मग भांडी वगैरे झाली की मग मी माझ्या कामांना बसेन. हे बघा, आणि हे मनूचा चाललाय माझ्या मागे मस्ती, त्याला खेळायचा आहे लुडो. तर सध्या हे एक लुडोचं वेड त्याच्या डोक्यात आलेलं आहे. मग आम्ही तिघंजण मिळून रात्रीचा खेळतो आणि मग जो हरेल त्याचं पोपट. <laughs> तर असा हा फॅमिली टाइम थोडाफारच मिळतो, पण आम्ही एकत्र घालवतो. मुलांनाही सोबत घेतो, जेणेकरून त्यांनाही जाणीव होईल या सगळ्या गोष्टीची की आम्ही काय काम करतोय, आईवडील किती कष्ट करतायत. हे सारखं सांगून पण उपयोग नाही, त्यांना समोर दिसायला हवं, तेही मदत करतात बऱ्यापैकी. तर इथे मी जे काही डबे वगैरे मुलांचे आलेले आहेत ते मात्र तुम्हाला संध्याकाळीच घासावे लागतात, कारण दिवसभरात ते त्यांच्या बॅगेतच असतात. मात्र त्यांचे डबे हे त्यांनीच काढायचे, भरून मी देते पण काढायचे त्यांनीच आहेत. तर माझ्याकडे भांड्याला बाई नाही आहे. भांडी माझ्या किंवा जी काही कामं आहेत ती घरातली बेसिकली मीच करते, जशी जमतील तशी करते. कुठलंही बर्डन करून घेत नाही की नाही हे आत्ता काम हे आत्ताच झालं पाहिजे असं नाही करत, कारण तसं जर केलं तर मग मला कुठेतरी जॉबमध्ये सॅक्रिफाईस करावा लागेल, तो सोडावा लागेल, ते मला करायचं नाहीये. त्यामुळे सगळं करते मी, पण हळूहळू जसं जमेल तसं. माझा आत्ताचा फोकस काय आहे किंवा प्रायोरिटी काय आहे हे धरून मी काम करते. स्वच्छता बऱ्यापैकी असते, अगदीच असते असे नाही, म्हणून थोडंफार थोडंफार सगळं चालू असतं. तर अशी ही भांडी माझं घासणं चाललंय एका बाजूला.
झालेली आहे, सगळ्यांचं सगळं भूक शमलेली आहे. सगळी घरातली कामं ऑलमोस्ट आत्ताची जी आजच्या दिवसाची होती की जी केल्याशिवाय शक्य नव्हतं ती सगळी झाली आहेत. आणि आता मी माझ्या कामानं बसली. जे काही मी मटेरियल आणलं होतं त्यातून मी कामाला सुरुवात केली, कारण हे खूप सेट द्यायचे आहेत आणि हे सगळं हँडवर्क असल्याने आपल्या हाताचीही काही कॅपॅसिटी असते, आपण दिवस रात्र काम करू शकत नाही. म्हणून जसं जमेल, वेळ मिळेल, एक तास का होईना मी या कामांना बसते. मात्र घरातली कामं सोडून नाही बसत. ह्याच्यासाठी रात्रीची वेळ किंवा अगदी पहाटेची वेळ योग्य आहे. आणि इथे हे माझं बँगल्सचं काम चाललंय. सिल्क थ्रेडचे बँगल्स बनवते मी. Not only silk thread, ह्याच्यामध्ये कॉटनच्या पण असतात, कॉटन थ्रेडच्या पण येतात किंवा फॅब्रिकच्या पण येतात. तर सध्या ही संक्रांतीसाठी ऑर्डर आहे, त्यामुळे संक्रांतीच्या आधी मला द्यायची आहे ही. तर हे मी बनवतेय आणि हे मी बघून बघूनच शिकलेली आहे आणि खूप ह्याच्या आत्तापर्यंत ऑर्डर गेलेल्या आहेत. असं नाही की हे शिकाऊ काम आहे. माझं शॉप होतं पूर्वी, कोरोनाच्या आधी शॉप होतं, तर कोरोनानंतर ते शॉप बंद करावं लागलं आणि मनू पण लहान होता, मग सगळ्याच गोष्टी मॅनेज होणं शक्य नव्हतं, म्हणून मग ते शॉप बंद केलं फायनली. पण मी घरातनं काम मात्र चालू ठेवलेलं आहे, जसं जमेल तसं. आता इथे इथपर्यंत तुम्ही व्लॉग बघितला असेल तर खूप खूप धन्यवाद वेळात वेळ काढून. आणि हा आमचा बोकू, म्हणजे आमचा असं नाही म्हणता येणार, पण आहे, शेजारापाजारून येतो, कधीतरी राहतो आणि निघून जातो. एकाड दिवस येतो तो फक्त खायला आणि थोडं झोपायला, बस. बाकी दिवसभर बाहेरच असतो, रात्रभर पण बाहेरच असतो. एखादा तास 2 तास येतो फक्त घरात. तर असाच आमचा विरंगुळा, त्यालाही टाइमपास. <laughs> तर अशा प्रकारे हा व्लॉग तुम्ही बघितला त्यासाठी धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नवीन चॅनल आहे, तुमच्या लाईक आणि शेअरची खरंच गरज आहे, तुमच्यासाठी फ्री आहे पण मला खूप मदत होईल. तर अशा प्रकारे हा व्लॉग मी इथंच एंड करते. Thanks for watching.